घटना ही पनवेल ते खांदेश्वर स्टेशनच्या दरम्यान घडलेली आहे. 7:59च्या ट्रेनमध्ये फिर्यादी या लेडीज कोचमध्ये प्रवास करत असताना ट्रेन सुरू झाल्यानंतर अचानक एक इसम गाडीत चढला. चढल्यानंतर महिला प्रवाशांनी त्यांना सांगितलं की हा लेडीज कोच आहे. त्या दरम्यान ट्रेन प्लॅटफॉर्म सोडून पुढे निघाली होती. सदर माथे फिरवला, त्याचा राग आल्याने त्यांनी त्याला महिला फिर्यादीला खाली ढकलून दिले ट्रॅकमध्ये. त्यानंतर आरोपीला तात्काळ माहिती मिळताच कॉलरकडनं पुढील खांदेश्वर स्टेशनला ताबडतोब ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्या दरम्यान फिर्यादी यांना औषध उपचार देऊन फिर्यादी पोलीस स्टेशनला हजर होताच त्यांची गंभीर स्वरूपाची तक्रार आपण घेतलेली आहे. खुनाचा प्रयत्न आणि रेल्वेमध्ये महिला कोचमध्ये अवैधरित्या प्रवास करणे आणि विदाऊट तिकीट प्रवास करणे अशाप्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर आरोपीस 3 दिवस पोलीस कस्टडी मिळाली आहे. तपास सुरू आहे.
तर फिर्यादी आता कसे आहे? जी विद्यार्थिनी पडली ती?
फिर्यादीला डिस्चार्ज दिलेला आहे पहिल्याच दिवशी, परंतु नंतर थोडासा फिवर ताप असल्यामुळं त्याचा उपचार सुरू आहे.
आरोपी काय मानसिक किंवा काही असं आहे का?
हां, डॉक्टरांनी त्याच्यावरती औषध उपचार केला आहे. गोळ्या दिलेल्या आहेत. आम्ही त्याच्या 2 वेळेसच्या गोळ्या देत असतो. गोळ्यांनी काही त्याच्यावर बऱ्यापैकी चांगला होण्याची शक्यता आहे असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे.
आरोपीने या अगोदरही असं काही केलेलं आहे का?
हां, तिची माहिती आम्ही घेते तपासामध्ये. अद्यापपर्यंत तशी काही माहिती नाही.